चला Good Morning सगळ्यांना, जय शिवराय. या पटपट चला, फास्ट लाईव्हला येतालच अशी अपेक्षा आहे, कारण सगळे आपल्या लाईव्हला जुडतात, सगळे कमेंट वगैरे करतात, सगळे शॉर्ट व्हिडिओ पण बघतात. त्याच्यामुळे आता अपेक्षा की सगळे येतील आणि का नाही येणार, सगळे आपल्या हक्काचे माणसं सगळे येणार नक्कीच, कारण यायलाच पाहिजे. चला कोण कोण येतं आहे सगळ्यांनी फास्ट यायचं दादा. आणि सगळे येतातच, सगळे इग्नोर काय कोणी करत नाही आपल्याला, त्याच्यात काही शंकाच नाही. एक सध्या तर एकच आलेलं आहे अजून. 91 91. चला फास्ट फास्ट फास्ट, कोण कोण आहेत आणि कुठून आहात ते पण नक्की सांगायचं सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघताल अशी अपेक्षा आहे सगळ्यांकडूनच, कोणी इग्नोर तर नाही करणार. 51 51. त्याला कोण कोण आहे सगळे कमेंट करा. जे पण आलेले त्यांनी एक कमेंट करा छान अशी. सगळ्यांना परत एकदा Good Morning, जय शिवराय, जय Shri Kumbhar. Hi, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहेत का? सगळ्यांनी फास्ट कमेंट करायची आणि कमेंट हे करतात असे आपले सपोर्टर आहेत ते नक्कीच आठवणीने कमेंट करतात सगळे. बरं आहे, बरं, ओके. चहा नाश्ता पाणी वगैरे सगळ्यांचं झालं आहे का? आणि शॉर्ट व्हिडिओ टाकलाय नक्की बघून घ्या सगळे, कारण बघायलाच पाहिजे. आपण टाकतोय म्हणजे काहीतरी अपेक्षेने टाकतोय सगळ्याकडनं. चहा झाला का नाही? आता जस्ट बाहेरून फिरून आलो, म्हणलं चला शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला, म्हणलं चला सगळ्यांना सांगावं शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला. अतुल वाघ दादा Good Morning, like करा एकदा, लाईक पण करायचे सगळ्यांनी.
<clears throat> लाईक तर करतातच अशी अपेक्षाच आहे आपल्याला, कारण बिना लाईकचं तर काय कोणी हे करत नाही, सगळे लाईक वगैरे करतात. <clears throat> कारण जे हक्काचे माणसं आहेत आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करायची, एक लाईक झाला परत लाईक करतातच, असं नाही की करत नाहीत. आणि कमेंट पण करतात, कमेंटला पण कोणी टाळत नाही, सगळे कमेंट पण करतात, जे येतात बघतात कमेंट करतात वगैरे. मी दादा आत्ताच आलो फिरून. ओके, कारण सकाळ सकाळ जरा फिरायला गेल्यानंतर फ्रेश वाटतं, मन असं एकदम भारी होतं आहे सकाळ सकाळ, आणि आळस वगैरे येत नाही आणि आजारी पडण्याचे चान्सेस कमी असतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी फिरायलाच पाहिजे. का नाही फिरायचं, सगळ्यांनी फिरायला पाहिजे सकाळ सकाळ तरी चांगलं आहे. चला, नवीन कोण आहे त्यांनी सबस्क्राईब करायचं चॅनलला. आज आपले जवळपास 30,000 आज होतील का नाही माहीत नाही, पण काय माहीत आता किती वेळ लागतोय, कारण आता आपले जवळपास 30,000च्या जवळजवळ सबस्क्रायबर चाललेलेच आहेत. हां हो दादा, मला शुगर आहे ना. हो, काळजी घ्यायची, शुगर म्हटलं तर गोड वगैरे खायचं टाळायचंच नाही का. अजून कोण आहे दुसरे नवीन, कोण कोण आलेले आहेत, अजून कोणी आलेत का नाही त्यांनी पण कमेंट करायची. सगळ्यांनी कमेंट वगैरे करायला पाहिजे, लाजायचं नाही, बिंदास कमेंट करायची आपल्या लाईव्हला. सगळ्यांना Good Morning, सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्कीच बघा. <clears throat> कारण शॉर्ट व्हिडिओ आपले सगळे चांगले, सगळे एकदा जे नवीन असतील त्यांनी एकदा नवीन सगळ्यांनी बघा आणि आवडले ते लाईक करा, कारण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो आपण. आणि लाँग व्हिडिओ पण आता स्ट्रीमचं चाललेलं आहे, बघू. स्ट्रीमसाठी माझ्याकडं मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी स्ट्रीम करत नाही. दिव्या खैर, ओके, तुम्हाला Good Morning. लाईक पण करा. तुम्ही आलात म्हटलं एवढ्या चॅनलवर आज पहिल्यांदा आलात म्हटलं तुम्ही एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. असं काय नाही, जर तुम्हाला आवडले व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. लाईव्हला तर लाईक करायलाच पाहिजे. लाईव्हला आलात म्हटल्यावर लाईकला काय अडचण नाही, बिंदास लाईक करा. आज जरा आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे काय आज हॉलिडेज आहे, सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडं निवांत आहे. 319 कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला तो पण सगळ्यांनी बघा, बघताल अशी अपेक्षाच आहे सगळ्याकडनं. लाईव्हच त्याच्यासाठी केला आहे मी की शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला सगळ्यांना सांगायला, कारण नवीन नवीन कंटेंट येतात, नवीन नवीन जो आपले सपोर्टर येतात, कमेंट करतात, लाईक करतात, सगळे बरं वाटतं सगळ्यांसोबत बोलून सकाळी. आणि सकाळचा दिवस आपल्यासोबत चालू केल्यानंतर चांगलं वाटतं, जरा फ्रेश होतं माणूस नाही का. कारण तुमच्यासारखे गोड माणसं आपल्याला यूट्यूबवर भेटतात हे सगळे, असं नाही की भेटत नाहीत, आणि भेटतात असं नाही, सगळे चांगलेच येतं, <clears throat> comment वगैरे चांगले करतात, चांगलेच म्हणजे बोलतात, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
नवीन कोण कोण आहे आपल्याकडं? आज कशाची सुट्टी आहे मला नाही भेटलं. आम्हाला सेकंड आपलं आज तारीख किती, सेकंड सॅटरडेची सुट्टी आहे. सेकंड सॅटरडेला सुट्टी असतात बँकेला आणि फोर्थ सॅटरडेला दोन महिन्यातले दोन शनिवार सुट्टी असतात, दोन शनिवार नसतात. पियुष रुंघा, साऊथ कोरिया, साऊथ कोरिया दादा. लावेश पवार, हाय दादा, Good morning. Like करा दोघं पण, पियुष भाऊ, लावेश, दिव्या खैर, लाईक करा एकदा लाईव्हला लाईक करा. वरती तीन डॉटर जा तुमच्या लाईव्हचे, तिथं तीन डॉटर जा, नाही तर लाईव्ह बॅक घ्या, डायरेक्टली टच करा, तिथं लाईव्हचं ऑप्शन येत नाही तर तीन डॉट आहेत वरती, तीन डॉटर जाऊन लाईक करा तुम्ही पण सगळ्यांनी, आणि नक्की करताल अशी अपेक्षा आहे सगळ्यांची. नवीन कोण कोण आले त्यांनी पण कमेंट करा. ओम आता नवीन नवीन सगळे कमेंट करायला लागले, ते जे करतील त्यांची सगळ्यांची रीड करते. ओम माथपती, जम्मू काश्मीर भाऊ, अरे बापरे, जम्मू काश्मीरहून दादा जॉईन झालीत आपल्याकडे. लाईक करा दादा ओम भाऊ, कारण बरेचसे असे लांबून होतात. उत्कर्षा क्वीन, वंदना पिसाळ, हाय, कुठून आहात तुम्ही पण? तुम्ही पण नवीनच दिसताय आज सगळे. आणि जर कोणाला आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो करायचं असेल तर त्याला पण करा, Datta yede ऑफिशियल म्हणून आपली ID, त्याला पण फॉलो करा. जर तुमची इच्छा असेल सगळ्यांची तर करू शकताय. तर नवीन नवीन कमेंट पडतात आहे, नवीन नवीन लाईक करतात आहे, नवीन नवीन आपले सपोर्ट करतात आहे, सगळे शॉर्ट व्हिडिओ बघतात. आणि जस्ट अपलोड पण केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओ, त्यासाठी लाईव्ह पण केला. जास्त वेळ काय लाईव्ह थांबणार नाही, जर तुम्ही थांबले तर बोलावंच लागणारच आहे. आपलं सुपर चॅट सुपर थँक्सचं पण ऑप्शन ओपन आहे, कोणाला सुपर चॅट सुपर thanks करायचं असेल तर बिंदास करू शकताय. एस औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. लावेश, काय करताय दादा? काय नाही, जॉब तर आहेच चालू, आणि तुमच्यासोबत सगळ्यांसोबत बोलणं पण, सगळ्यांसोबत बोलल्याने सगळे पैशासाठी सगळ्या गोष्टी करत नसतात, आपली माणसं जोडायची असतात सगळी. आणि इंस्टाग्राम IDला पण फॉलो करू शकताय सगळे तुम्ही. माझी इंस्टाग्राम ID आहे Datta yede ऑफिशियल म्हणून आहे, त्याच्यावर पण फॉलो करू शकता. ज्यांना कोणाला करायचं आहे बिंदास करू शकता. तिथून DM पण करू शकता, DM पण करायला ओपन आहे, तिथं काय अडचण नाही. इथं म्हणजे यूट्यूबला वगैरे तर काय DM करता येत नाही, फक्त कमेंटवरच सगळ्यांना बोलता येते. तिथून जर कोणाला काय विचारायचं असेल, कोणाची काही अडचण असेल तर नक्की करू शकता, DM पण करू शकताय. कारण बरेचसे जण करतात ते इन्स्टाला पण फॉलो करतात, कारण आपण लिंक पण लावलेली जशी आपल्या यूट्यूब प्रोफाईलला, यूट्यूब चॅनलच्या तिथं लिंक आहे, 3 लिंक लावल्या, तिथून पण तुम्ही इंस्टाग्राम ID follow करू शकतात. लावेश पवार, राजमाने, राजमाने काय दादा? 2 लाईक आले. लाईक पण करणारे आहेत आपल्याकडे म्हणायचं नाही का, लाईक करतात सगळे, मनापासून सपोर्ट करतात ते. 39. कारण आता ज्यांची इच्छा ते येतात ते बघतात सगळे, लाईव्हला येतात, असं काही नाही. कारण सपोर्ट, तुमचा सपोर्ट हा चांगला चालू आहे, असं नाही की नाही.
तर अजून कोण कोण आहे नवीन, कोण कोण आहे, तर त्यांनी पण सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचं आणि कमेंट पण करायची. कमेंट 3 लाईक झाले आपले, लाईक पण वाढतात. लावेश भाऊनी पण केला असेल, उत्कर्षा कोण तुम्ही पण लाईक करा. जर असाल लाईव्हला तर लाईक करा, नाही तर स्वॅप केला असेल तर पुढे गेला असाल. 179 अशी पब्लिक जुळते, म्हणजे याच्यातून सबस्क्रायबर वाढतात आपले, सगळं सपोर्ट वाढतोय आणि तुमच्यासारखे नवीन नवीन आपल्याला भेटतात, बोलतोय आपण सगळ्यासोबत. 46 कमी जास्त कमी जास्त लाईव्हची होत असते, असं काही नाही. केलं आहे ओके, मनापासून आपलं धन्यवाद. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो जर करत असेल तर करा, काय अडचण नाही. कारण तुम्ही काहीतरी म्हणजे तुमचं पण चॅनल वगैरे असेलच, इंस्टाग्राम ID असेलच, तुम्हाला पण आम्ही पण सपोर्ट करू सगळ्यांना, कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय म्हणजे आम्हाला आम्ही पण तुम्हाला केलंच पाहिजे, नाही का. यूट्यूब चॅनल पण मॉनिटाईज व्हायला काही जास्त लागत नाही, मेहनत जर केली का 100% होते. आता माझं चॅनल पण झालेलंच आहे मॉनिटाईज, असं नाही की नाही. आणि आपण ओरिजिनल लाईव्ह करतो, असं काय डुप्लिकेट वगैरे कोणाचं काय करत नाही, आपल्याला जे ओरिजिनल आहे तेच करत असतोय. त्याच्यामुळं आपले जे ओरिजिनलच असते तेच करायचं असते. मॉनिटाईज वगैरे होतं चॅनल, असं काय नाही का होत नाही. काही जण म्हणतात होत नाही, पण नाही, 100% होते. मेहनत केल्यानंतर चॅनल मॉनिटाईज नक्कीच होते. 78. चला चला फास्ट फास्ट करा. 78. अजून पण 78 जण बघतात ते म्हटलं आपला सपोर्ट चांगला आहे सगळ्यांचा, असं नाही की सपोर्ट नाही, सगळे चांगला सपोर्ट करतात ते, चांगले म्हणजे हे करतात सगळे. नक्की बघा सगळे आपल्या लाईव्हला पण ॲड लागलेले आहेत, ॲड पण चालू आहेत सगळ्याच्या ह्याच्यावर. एकदा तुम्हाला जर चेक करायचं असेल तर चेक करू शकता, ॲड वगैरे लागलेले आहेत. मॉनिटाईज झाल्यानंतरच ॲड लागते, अशी लागत नाही. 43. चला सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघायचा आहे एवढंच सांगायचं. आज काय लाईव्हमध्ये जास्त काय मिळणार नाही, कारण आपण संध्याकाळी एक लाँग लाईव्ह करतो, सगळ्यासोबत बोलतोय. कारण संध्याकाळच्या नाईटच्या लाईव्हला 500, 600, 300, 400 असे सगळे असतात ते बोलायला. त्याच्यामुळं आता काय सकाळ सकाळ तर काय आता 7:30 वाजल्यात, टायमिंग पण होतोय, कारण आता म्हणजे कुठंतरी बाहेर जायचं असतं, काहीतरी काम असते. आणि शेख मार्कवॅड मार्कुक मीन्स काय दादा? कोणी कोणी सबस्क्राईब केलं आणि कोणी कोणी शॉर्ट व्हिडिओ आपलं बघितलं त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेख 52, 52 mark add. बरेचसे जण नवीन नवीन येतात, ते सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक पण करायचं आणि शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघताल आणि बघायला बघा, नक्कीच बघा, कारण आवडेल तुम्हाला. शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड केलेलाच आहे आपण, सगळे बघतानाच नक्कीच बघा. नवीन कोण कोण आहेत, कुठून आहेत ते पण सांगा. जे पण नवीन आलेले त्यांनी आपलं स्टेट आणि गावाचं नाव नक्की सांगा कमेंटमध्ये. जर इच्छा असेल तुमची पण सांगू शकता. इच्छा जर असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता की गावाचं नाव सांगायला काही अडचण नाही. आपले आपले म्हणजे सांगायलाच पाहिजे. 27, 27. चला, फर्स्ट लाईक पण करा ना, कमेंट पण करू शकता दादा, नक्कीच करायलाच पाहिजे. 27, 27, 13, 13. सगळ्यांनी नक्कीच बघा, आपला शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, आवडेल तुम्हाला पण सगळ्यांना. चला, आता 14-15 मिनटं झाली तर लाईव्ह पण जास्त वेळ सकाळ सकाळ नाही करत, कारण आता बघतात तर आहेत, बघतच आहेत. सगळ्यांना परत एकदा Good Morning, सगळ्यांना जय शिवराय. सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा. 16, 16. चांगले कमेंट पण आपल्याला पडत येतात, असं नाही की नवीन नवीन सगळे कमेंट करतातच. जे नवीन चॅनल येतात ते आठवणीने कमेंट करतात, न विसरता सगळे, कारण सगळे बऱ्यापैकी सपोर्ट तर करतातच आहे. चला, भेटू नेक्स्ट लाईव्हला. आता उशीर झालेला आहे, जायचे थोडं बाहेर पण जायचे, नंतर भेटू नेक्स्ट लाईव्हला आपण सगळे. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, घ्या काळजी सगळी. ओके, बाय सगळ्यांना.